pitrupaksh vishesh recipe प्रकार 1 पाहूयात. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर हलकासा गरम झाला की त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. दूध या ठिकाणी गरम करून थंड केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे मी दुधावरची जी साय म्हणजे मलई असते ती सुद्धा घेतली आहे. दुधावरची साय म्हणजे मलई घातल्यामुळे दुधाला छान असा घट्टसरपणा येतो. जर तुमच्याजवळ दुधावरची साय म्हणजे मलई नसेल तर 2 चमचे तुम्ही या ठिकाणी मिल्क पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर आता हाय फ्लेमवरती या दुधाला एक उकळी काढून घ्यायची. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतले. आता त्यामध्ये इथे मी पाववाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ आपण जो रोज भात बनवण्यासाठी वापरतो तोच घेतलाय. तर या ठिकाणी मी जो तांदूळ घेतलाय तो बासमती तुकडा आहे. आपण या ठिकाणी फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारी तांदळाची खीर बनवतोय आणि या ठिकाणी आपण अर्ध्या लिटर दुधाची खीर बनवणार आहोत. तर अर्ध्या लिटर दुधासाठी पाव वाटी तांदूळ पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर हे तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आपण यामध्ये तांदूळ मिक्सरला वाटून घेणार नाहीये. त्याचप्रमाणे हा तांदूळ पाण्यामध्ये जास्त वेळ भिजत ठेवायची सुद्धा गरज नाहीये. तांदूळ धुतला की लगेच वापरायचा. आणि अशा पद्धतीने जरी आपण खीर बनवली तरी ही खीर फक्त 10 ते 15 मिनिटात छान घट्टसर तयार होते. तरी ते तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतले आहेत. तांदूळ धुवून होईपर्यंत इथे तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवरती दुधाला एक उकळीसुद्धा आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे दूध आपण एकदा खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण सुरुवातीला कुकरमध्ये खाली पाणी घातलं होतं त्यामुळे हे दूध खाली लागून करपत नाही. तर इथे दूध छान एकसारखं खालून मी हलवून घेतलंय. आता या स्टेपला गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले होते ते सर्व तांदूळ घालायचे. तुम्ही या ठिकाणी जो रेग्युलर भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतो त्याऐवजी इंद्रायणी किंवा बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. त्या तांदळामुळे तर ही खीर चवीला एकदम भन्नाट लागते. त्यानंतर आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे. त्यासाठी इथे मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, 2 चमचे काजूचे काप, 2 चमचे मनुके, 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे पिस्त्याचे काप आणि 4 वेलची फोडून घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाव चमचा वेलची पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या दुधामध्ये घालायचं. वरून इथे मी थोडंसं केसर घालणार आहे, त्यामुळे खिरीला रंग खूप छान येतो. आता हे सर्व साहित्य घालून झालं की ते दुधामध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात.
तुमच्याजवळ जर चारोळे असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसतील किंवा घालायचे नसतील, नाही घातले तरी चालेल. तर इथे सर्व साहित्य मी दुधामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता कुकरचं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती कुकरची शिट्टी होताना जसा आवाज येतो ना तसा आवाज येईपर्यंत गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, कुकरची आपल्याला शिट्टी करायची नाही आहे. फक्त कुकरची शिट्टी होताना जसा आवाज येतो तोपर्यंतच ही kheer आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही ऐकू शकता, कुकरची शिट्टी होण्याआधी प्रेशर तयार झाल्यानंतर कुकरचा जसा आवाज येतो तसा आवाज यायला लागलाय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि लो फ्लेमवरती ही kheer एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती वाफ तयार व्हायला फक्त 3 मिनटं लागली आहेत. 3 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि 5 ते 7 मिनटं आणखी ही kheer शिजवून घ्यायची. तर इथे 5 ते 7 मिनटं ही kheer मी आणखी शिजवून घेतली आहे. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. कुकर गरम असताना कुकरचं झाकण उघडायचं नाही, त्यामधील पूर्ण हवा निघून गेली पाहिजे तेव्हाच कुकरचं झाकण उघडायचं. तर सर्वात आधी आता कुकर आपण थंड करून घेऊयात. तर इथे मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये जी हवा होती तीही पूर्णपणे निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता कुकरची आपण शिट्टीसुद्धा केली नाही आहे. फक्त 7 ते 8 मिनिटात ही kheer छान घट्टसर बनून तयार झाली आहे. पण आपण यामध्ये अजून साखर घातली नाही, कारण kheer तयार झाल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये साखर घालायची असते. तर त्यासाठी सर्वात आधी आपण गॅस चालू करून घेऊयात. गॅस चालू केल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर त्यासाठी इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालणार आहे. बाकी इथे तुम्हाला जसं गोड आवडतं कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. मी या ठिकाणी जे साखरेचं प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये ही kheer एकदम परफेक्ट गोड बनून तयार होते. ना जास्त गोड लागते ना जास्त फिकी, त्यामुळे हे साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही वापरू शकता, एकदम परफेक्ट आहे. साखर घातल्यानंतर आता ती खिरीमध्ये छान एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनटं ही kheer छान अशी शिजवून घेऊयात. आणि जरी तुम्हाला इथे साखर वापरायची नसेल तर साखरेऐवजी तुम्ही गूळ वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे साखर घातल्यानंतर पुन्हा ही kheer एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती मी छान अशी शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता kheer एकदम मस्त घट्टसर तयार झाली आहे. जर तुम्हाला खिरीमध्ये अख्खा तांदूळ आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ थोडाफार मॅश करून घेतला तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाहिलंच, आपण ही kheer बनवण्यासाठी अजिबात जास्त मेहनत घेतली नाहीये. ना तांदूळ बारीक केलाय ना दूध आटवत बसलोय. फक्त 10 ते 15 मिनिटात ही घट्टसर सुमधुर तांदळाची kheer बनवून तयार झाली आहे. आता गॅस बंद करूयात आणि ही kheer थोडीशी थंड करून एखाद्या बाउलमध्ये सर्व करूयात.
तर इथे आपली मस्त घट्टसर सुमधुर अशी 10 ते 15 मिनिटात फक्त तांदळाची खीर बनवून तयार झाली आहे. आता यावरती आपण थोडंसं केसर घालूयात, म्हणजे ही खीर दिसायलाही एकदम छान दिसेल. त्याचप्रमाणे ही तांदळाची खीर तुम्ही गरमागरम सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून सुद्धा सर्व करू शकता. गरम असेल किंवा थंड असेल दोन्हीमध्ये ही खीर चवीला एकदम अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये किंवा असंही जरी तुम्हाला कधी खायचे असेल किंवा झटपट तयार होणारं काहीतरी गोडाचं इन्स्टंट बनवून खायचं असेल तर ही 10 ते 15 मिनिटात तयार होणारी तांदळाची खीर नक्की बनवून पहा. तुम्हाला तुमच्या घरातल्या मोठ्यांना एवढंच नाही तर लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. पितृपक्ष विशेष रेसिपी प्रकार 2 पाहूया. साठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी जास्त घेतली आहे. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखटाला जास्त असेल तर कमी घेऊ शकता. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. जर तुम्ही लसूण वापरत नसाल तर त्याऐवजी लसूण स्किप करून थोडंसं आलं वापरलं तरी चालेल. त्यानंतर एक छोटा चमचा ओवा घेतला आहे आणि एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत. त्यानंतर आता ही हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची, म्हणजे वाटल्यानंतर ती एकदम व्यवस्थित लगेच वाटली जाते. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता हे मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतले. पूर्ण बारीक पेस्ट याची मी बनवली नाही आहे. तर इथे वाटण तयार झालंय. आता आपण पुढची स्टेप करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बोल घेतलाय. आता त्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय, ते काढायचं. लक्षात ठेवा, बेसन पीठ वाटीमध्ये भरताना थोडंसं हाताने दाबून भरायचं. त्यानंतर आता याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ यामध्ये याच स्टेपला घातलं की आपण जेव्हा हा पदार्थ बनवतो तेव्हा पाण्याला उकळी आली की बेसन पीठ आपल्याला लगेच घालावं लागतं, त्यामुळे गडबडीत विसरत नाही. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय. सुरुवातीला एकदम थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर मीठ आणि बेसन पीठ त्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेलं सर्व पाणी घालायचं, म्हणजे पीठसुद्धा व्यवस्थित मिक्स होतं आणि त्यामध्ये गुठळ्यासुद्धा होत नाहीत. तर इथे मी राहिलेलं सर्व पाणीसुद्धा घालून घेतलंय. आता विस्करणी एकसारखं हलवत हे आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. छान स्मूथ असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट आहे आणि तसंच पाण्याचं प्रमाण तुम्ही सुद्धा वापरा, म्हणजे तुम्ही बनवलेला हा पदार्थ पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट तयार होईल. आणि हा पदार्थ पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट होण्यासाठी जर महत्त्वाचं कोणतं जिन्नस असेल तर ते म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान स्मूथ असं हे बॅटर मी तयार करून घेतले. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. याच अशाच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट बॅटर तयार झाले. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने एक पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधीही सुरुवातीला सांगितलं होतं, जर तुम्हाला लसूण नसेल वापरायचा त्याऐवजी लसूण स्किप करून आलं वापरलं तरी चालेल. तर इथे सर्व मसाला मी मीडियम टू लो फ्लेमवरती लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये इथे मी सुरुवातीला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि त्यानंतर यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर हळद घातली की हळद करपत नाही. त्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे, ती सुद्धा घालायची. जर तुम्हाला हवं असेल तर हिंग तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये सुद्धा परतून घेऊ शकता. हळद, कोथिंबीर, हिंग घातली की आता पुन्हा हा मसाला एक अर्धा मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, हा पदार्थ परफेक्ट बनण्यासाठी यामध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट पाहिजे. तर इथे सुरुवातीला आपण एक वाटी पाणी घातलं होतं आणि त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणखी घातलंय, म्हणजे पूर्ण मिळून आपण या ठिकाणी 1.5 वाटी पाण्याचा वापर केलाय. त्यानंतर इथे मी 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवरती या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. त्यानंतर आता लगेच यामध्ये आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते घालायचं. बेसन पिठाचं बॅटर या पाण्यामध्ये घालताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. पूर्ण बेसन पिठाचं बॅटर पाण्यामध्ये घालून झालं की आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता हे बॅटर चमच्याने एकसारखं हलवत यामध्ये मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच हे बॅटर तुम्हाला घट्टसर होत चाललेलं दिसेल. तर यासाठीच या पद्धतीने हे बॅटर चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्यासुद्धा होत नाहीत. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. तर आज आपण पितृपक्ष विशेष मस्त खमंग चविष्ट अशी पाटवडी बनवतोय. काही भागांमध्ये याला पातोडी म्हणतात, पाटवड्या म्हणतात, बेसनवड्या किंवा थापीवडीसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे तुम्ही बघू शकता काही मिनिटांमध्ये त्याचा छान असा गोळा तयार झाला आहे. बेसन पिठाचा छान असा गोळा तयार झाला की आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची. म्हणजे वाफेवरती हा बेसन पिठाचा गोळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची.
आता 2 मिनिटं आपण हे बेसन पिठाचं मिश्रण वाफवून घेतोय, तोपर्यंत या ताटामध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे. त्यासाठी या ताटाला मी तेलाने ग्रीस करून घेणार आहे. तर इथे ताटाला मी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. ताटाला तेलाने ग्रीस करून घेईपर्यंत आपलं मिश्रणही 2 मिनिटं मी वाफवून घेतलंय. आता हे वाफवून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व बेसन पिठाचं मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे आपण पसरवून घेऊयात. तर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत मी अशा पद्धतीने चमच्याने हलकं पसरवून घेणार आहे. मिश्रण थोडंफार थंड झालं म्हणजे हाताला चटका बसणार नाही एवढं थंड झालं की हे मिश्रण मी हाताने पसरवून घेणार आहे. तर इथे हे मिश्रण हाताला सोसेल एवढं थंड झालं आहे. तर इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले. आता थोडं थोडं पाणी हाताला लावून हे मिश्रण मी छान असं थापून घेणार आहे. मिश्रण थापून घेताना लक्षात ठेवा, ते जास्त पातळही थापून घ्यायचं नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही. मिश्रण जास्त पातळ थापून घेतलं तर जेव्हा आपण त्याच्या वड्या पाडतो तर त्या लगेच तुटतात. त्याचप्रमाणे जर मिश्रण जाडसर थापून घेतलं तर खाताना ते घशामध्ये अडकल्यासारखं होतं किंवा टोटरे लागतात. त्यामुळे मध्यम जाडसर असं हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व तयार केलेलं मिश्रण मी ताटामध्ये थापून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये वरून थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घालायचं. तुमच्याजवळ जर ओलं खोबरं असेल तर ते घालू शकता, माझ्याजवळ नव्हतं त्यामुळे मी किसलेलं सुकं खोबरं घालतीये. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच इथे मी पांढरे तीळसुद्धा घेतले आहेत, तर ते सुद्धा मी यावरती घालणार आहे. तर इथे खोबऱ्याचा किस, पांढरे तीळ आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा ही वडी हलक्या हाताने आपल्याला थापून घ्यायची आहे. म्हणजे आपण यामध्ये खोबरं, कोथिंबीर, पांढरे तीळ घातले आहेत ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित सेट होतील. तर इथे आपलं थापीवडीचं मिश्रण व्यवस्थित सेट झाले, थंडसुद्धा झाले आणि त्याच्या मी वड्यासुद्धा पाडून घेतल्या आहेत. आणि इथे आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट आणि परफेक्ट अशी ही पाटवडी बनून तयार झाली आहे. दिसायला सुद्धा ही पाटवडी तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतीये. याचप्रमाणे मी तुम्हाला आणखी एक पाटवडी काढून दाखवते. तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर असं हे मिश्रण मी थापून घेतलं होतं, त्यामुळे पाटवडी काढल्यानंतर अजिबात तुटत नाहीये किंवा जास्त जडसरही दिसत नाहीये. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पाटवड्यासुद्धा काढून घेऊयात. आणि इथे पितृपक्षामध्ये पहिल्याच प्रयत्नातसुद्धा एकदम परफेक्ट बनवता येतील अशा पाटवड्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा मी तुम्हाला पाटवडी दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान तयार झाली आहे. एक पाटवडी मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता एकदम मस्त आणि सॉफ्ट सुंदर तयार झाली आहे.
तर इथे आपले पितृपक्ष विशेष दोन्ही पदार्थ बनवून तयार झाले आहेत. या दोन्ही पदार्थांना पितृपक्षामध्ये एक महत्त्वाचं स्थान असतं, त्यामुळे या पद्धतीने पितृपक्षामध्ये हे दोन्ही पदार्थ नक्की बनवून पहा. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.